चिंतामणीचे आशीर्वाद घेऊन आपल्या सगळ्यांचे मतरूपानं आशीर्वाद मागण्यासाठी या ठिकाणी मी आलो आहे. ही तशी अष्टविनायकाची पवित्र पुण्यभूमी. या ठिकाणी कायमच आल्यानंतर आपल्या मनात एक सात्विक समाधान लाभत असतं. पण आज इथं येण्याचं कारण होऊ घातलेली लोकसभेची निवडणूक आणि या लोकसभेच्या निवडणुकीमधून आपल्याला मतदान करायचं देशाचे पंतप्रधान निवडण्यासाठी. या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याला मतदान करायचं की उद्या पाच वर्ष या देशाची सत्ता कोणाच्या ताब्यात द्यायची, हा देश कोणाच्या ताब्यात द्यायचा. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गेले दहा वर्ष ज्यांच्या ताब्यात आपण देश दिला, आज सगळ्यात भारतभरातून एकच आवाज आहे की पुन्हा एकदा नरेंद्र मोदी, पुन्हा एकदा नरेंद्र मोदी. बरं, पुन्हा नरेंद्र मोदी कशाला? तर त्याचे एकमेव कारण सत्तर वर्षाच्या पूर्वीच्या काँग्रेसच्या कारकिर्दीमध्ये अनेक पंतप्रधान होऊन गेले, सत्तर वर्ष सत्ता गाजवली, पण त्या सत्तर वर्षाची सत्ता वर्सेस ही दहा वर्षाची सत्ता. ह्या दहा वर्षामधल्या सत्तेनं पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली आम्हाला स्वाभिमानानं जगायला शिकवलं. जगाच्या पाठीवर भारत देशाची नवीन भारत अशी ओळख झाली. आपल्या भारतासारख्या बलाढ्य देशाला छोटे छोटे देश काँग्रेसच्या काळामध्ये आव्हान करायचे. पाकिस्तान का सारखा देश आपल्या कुरबुड्या करायचा, श्रीलंका असेल, बांगलादेश असेल, खिरापती काढणारे सगळे छोटे छोटे देश. पण मोदीजी सत्तेवर आल्यापासून, पंतप्रधान झाल्यापासून कोणाची हिंमत झाली नाही या देशावर वाकड्या नजरेनं बघायचं, कारण त्याला आपलं खमकं नेतृत्व असतं. आपल्याला आव्हान करणारे देश आज जवळजवळ नेस्तनाबूत होण्याच्या मार्गावर, दिवाळखोरीच्या मार्गावर. मग श्रीलंका असेल किंवा पाकिस्तान असेल, हे झालं एक आंतरराष्ट्रीय कारभाराविषयी. मग देशामध्ये काय, या दहा वर्षामध्ये मोदीजींनी देशामध्ये जे काही निर्णय घेतले, एक ठाम निर्णय, कोणाची हिंमत नव्हती होत. राम मंदिर सारख्या विषयाला अयोध्येमध्ये राम मंदिराची उभारणी व्हावी हा विषय आज नाही तर पाचशे वर्षापासूनचा प्रलंबित असलेला विषय आहे. सत्तर वर्षामध्ये काँग्रेसच्या कुठल्याही सरकारनं त्याच्यावर आवाज उठवू शकले नाही, कारण तेवढी कुणाच्यात हिंमत नव्हती.
पण नरेंद्र मोदी सरकार त्यांना जन्म घ्यावा लागला पुन्हा राम मंदिराला, रामाला रामाच्या मंदिरामध्ये बसवण्यासाठी जन्म घ्यावा लागला. पुन्हा राम मंदिराला, रामाला रामाच्या मंदिरामध्ये बसवण्यासाठी फक्त आणि फक्त मोदीजींनी ते काम करू शकले. तीनशे सत्तरचं कलम हटवलं असेल, बारा कोटी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये प्रत्येक वर्षी सहा हजार रुपये जाणं हा खूप मोठा ऐतिहासिक निर्णय आहे. लोक चर्चा करतात मोदीजी शेतकऱ्यांचे नाही, मोदीजी उद्योगपतींचे आहेत. मग मला त्यांना सवाल करावा असा वाटतो की मोदीजी शेतकऱ्यांचे नसते तर बारा कोटी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये परस्पर डायरेक्टली, कुठल्याही मध्ये एजंट नाही, डायरेक्टली बहात्तर हजार कोटी रुपये प्रत्येक वर्षाला जातात. असे पाच वर्षांनी आपला जर हिशोब केला तर तीन लाख साठ हजार कोटी रुपयाची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात डायरेक्ट जाते. ही योजना पुन्हा पाच वर्ष अजून आपण राबवायची. आणि म्हणून या सगळा जर विचार केला तर देशांतर्गत इतके सगळे निर्णय घेण्याची क्षमता फक्त आणि फक्त नरेंद्र मोदीजींच्या मध्ये आहे. केंद्रामध्ये मोदीजी आहेत, राज्यामध्ये देवेंद्रजी आहेत, एकनाथभाई शिंदे आहेत आणि आमचे नेते आदरणीय अजितदादा आहेत. या तिघांनी गेल्या दोन अडीच वर्षामधले घेतलेले निर्णय. आता ह्याच गावाचं उदाहरण सांगायचं झालं तर एवढं तर सांगितलं, मी सुद्धा मध्ये पत्र लिहिलं होतं, मुख्यमंत्र्यांशी बोललो होतो. ताकद कशी असते तुम्हाला सांगू इच्छितो. मी एक दिवस असा रात्रीचा साडे अकरा बारा वाजता वर्षा बंगल्यावर गेलो. माझ्या हातात पत्र होतं. नुकताच माझा दौरा झाला होता हिंगणगाव खामडे खामगाव टेकला. त्या नदीवरच्या पुलाची लोकांची मागणी होती. ती नदीच्या पुलाची मागणी अनेक वर्षापासून, अनेकांनी शब्द दिले. माझा नुकताच दौरा झाला, पुढच्या आठवड्यात तिकडे गेलो. मुख्यमंत्र्यांनी साडे अकरा वाजता मला अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांना भेटले. मला म्हणे काय आणलं आढळलं? म्हटलं हे काम आहे बघा, दोन काम आहेत माझे. एक तुळापूर ते भावडी रस्त्याला मला पाच सहा कोटी रुपये पाहिजे. दुसरं, या नदीवरच्या पुलाला कमीत कमी पंचवीस कोटी रुपये पाहिजे. लगेच फोन लावला राहुल महिवाल म्हणून पी एम आर डीचे सीईओ आहेत, त्यांना फोन करून सांगितलं की आढळरावांना दोन कामासाठी निधी द्या. तिसऱ्या दिवशी पी एम आर डीचे अधिकाऱ्यांना घेऊन मी हिंगणगावला गेलो, सगळी तपासणी केली, महिन्याभरात सर्वे रिपोर्ट तयार केला, एस्टिमेट तयार केलं, टेंडर झालं, आता त्याचं काम चालू आहे. तीस तीस कोटी रुपयाचा पूल आहे, तीस कोटी रुपये. तुळापूर बावडीला पाच कोटी रुपये पूल. या आपल्या थेऊरच्या रस्त्यासाठी जवळजवळ साडेसात आठ कोटी रुपये निधी. केसनंद आणि त्या परिसरामध्ये तर मी अनेक वेळा निधी टाकला पी एम आर डीचा, तो तीन कोटी, चार कोटी.
ही ताकद एक सत्तेच्या बाजूने राहिलं आणि सत्तेमध्ये निर्णय घेण्याची क्षमता असलेल्या नेतृत्वाच्या मागे जर उभं राहिलो तर ही ताकद आपल्या पाठीशी उभी राहते. लोकांना काय हवं? आज प्रचाराचे मुद्दे घेतले जातात, भावनिक मुद्दे गेले जातात. स्वामी काय काय म्हणतात त्याला, एकनिष्ठपणा, भावनिकपणा याचा आव आणला जातो. परंतु निष्ठा, स्वाभिमान हे तर सगळ्यांना, आपण सगळ्या निष्ठेनं जगणारे लोक आहेत. पण तुमची निष्ठा कोणाशी हवी? माझी निष्ठा तर जनतेशी आहे. निष्ठा म्हणजे कसं आहे रवींद्र भाऊ, लोक तुम्हाला निवडून देतात, तुमची अपेक्षा करतात, मतं देतात, तर त्यांची अपेक्षा असते की आमच्यासाठी काम करावं, निवडून दिलेल्या माणसांनी आमच्यासाठी राबावं, आमच्या सुखदुःखामध्ये सहभागी व्हावं, आमच्या गावामध्ये विकास कामं करावी, आमच्या परिसरामध्ये विकास कामं करावी, हीच मापक अपेक्षा असते. निवडून गेलेल्या लोकप्रतिनिधींकडनं काय आम्ही पैसे मागत नाही की आमचं राशन पाणी द्या, पण काहीच न करणाऱ्या लोकप्रतिनिधी जर असेल तर लोकांना पश्चाताप होतो. त्याचं चित्र गेल्या चार वर्ष मी पाहतो असं. आणि म्हणून ही सगळी कामं करायला एका बाजूला राज्य स्तरावर या, एका बाजूला राज्य सरकारच्या स्तरावर आपली मोठी ताकद आहे, दुसऱ्या बाजूला केंद्र सरकारच्या स्तरावर नरेंद्र मोदीजी असेल आणि त्यांचं सरकार असेल, त्या सरकारच्या पाठीमागं त्यांच्या विचाराचा खासदार जर निवडून दिला तर मतदारसंघामध्ये मला जी अपेक्षित काम आहे, हा मतदारसंघ मी कोळून प्यायलेला आहे, या मतदारसंघाची इंच इंच जमीन मी फिरलेलो आहे, फार अगदी कात्रजच्या घाटापासून नाणे घाटापर्यंत असे एकही गाव एकही वस्ती सोडली नाही. पायाला भिंगरी लावून पाच वर्ष नाही तर वीस वर्ष फिरतोय. सांगण्याचा मुद्दा आहे की मला काय काम करायचं, मी टीका करायला कोणाच्यावर उभा राहिलेलो नाही. मी जे उभं राहिलो निवडणुकीला, मला काय खासदार व्हायचं, मोठं काय व्हायचं, त्या अपेक्षा माझ्या त्याच्यापेक्षा मी खूप पुढे गेलो. माझी अपेक्षा आहे की माझे ड्रीम प्रोजेक्ट आहे. मी दोन हजार पाच साली पाहिलेलं स्वप्न म्हणजे पुणे नाशिक हायस्पीड रेल्वे, तो रेल्वे प्रकल्प दोन हजार पाच साल ते दोन हजार अठरा तेरा वर्ष सरकारबरोबर भांडत होतो, सरकारवर टीका करत होतो, रेल्वेच्या बजेटमध्ये बोलत होतो, त्याला कुठेतरी मुहूर्त मिळाला दोन हजार चौदा साली. सुरेश प्रभू रेल्वे मंत्री झाले, त्यांचे माझे अतिशय जिव्हाळ्याचे संबंध असल्यामुळे त्यांना मी समजून सांगितलं हा प्रकल्प किती महत्वाचा आहे. दोन हजार पंधराला त्यांनी मान्यता दिली, तीन वर्षात आम्हाला डीपीआर करायला लागले, अठराला सगळं काही डीपीआर तयार झाला, कुठल्याही क्षणी मान्यता मिळून प्रकल्प चालू होणार होता. दुर्दैवाने पराभव झाला.
दुर्दैवाने पराभव झाला. आज पण दुर्दैवाने मला सांगावं असं वाटतं, जो डीपीआर तयार करून फाईल ज्या स्थितीत होती त्या स्थितीवर, त्याच टेबलवर फाईल आजही पडून आहे रेल्वे बोर्डाच्या चेअरमनच्या ऑफिसवर. मग आपल्या खासदारांनी निवडून जाऊन काय केलं? फक्त घोषणा, फक्त भाषणं. नुसती भाषणं करून लोकांची पोटं भरत नाही. संसदरत्न पुरस्कार संसदरत्न पुरस्कार घेऊन लोकांचे कामं होत नाहीत. तुम्हाला इथं रस्ते पाहिजेत, पूल पाहिजेत, कामं पाहिजेत. मी काय सर्टिफिकेट देऊन तुम्हाला हे हे घ्या संसदरत्न, कामं नका मागू, असं करू शकत नाही, हे नाही चालत. आणि संसदरत्न त्यांच्यापेक्षा मोठे मानाचे मला मिळालेले. ज्या वर्षी संसदरत्न पुरस्कार चालू झाला, पहिला पुरस्कार माझ्या नावावर आहे, दुसरा माझ्या नावावर आहे, तिसरा माझ्या नावावर आहे. पण मी अशी कधी बिरदवली लावली नाही की संसदरत्न खासदार म्हणून. यांच्याकडे दाखवायला काहीच नाही ना. मग लोकांच्या तोंडावर फेकायचं संसदरत्न खासदार, कामाच्या नावाने झिरो, बोंबाबोंब, काहीच नाही. आणि मग आता गेले दोन चार दिवस काहीतरी ते इतक्या पराभवाच्या मानसिकतेमध्ये आहेत. मग काहीतरी आढळरावांनी स्वतःच्या कंपनीसाठी संरक्षण विभागाला प्रश्न विचारला. आम्ही प्रश्न विचारायला तिथं जातो, तिथं जाऊन काय आम्ही काही बाकी काय खेळ करत नाही, लोकांचे प्रश्नच मांडावे लागतात. मी जवळजवळ अडीच हजार प्रश्न मांडलेत लोकसभेत, अडीच हजार, पंधरा वर्षामध्ये अडीच हजार प्रश्न मांडले. त्याच्यापैकी संरक्षण विभागाचा त्याचा ऑब्जेक्शन आहे, फक्त तीन टक्के संरक्षण विभागावर प्रश्न आहेत आणि आठ टक्के माझे कृषी विषयावर प्रश्न आहे, आरोग्य विषयावर नऊ टक्के प्रश्न आहे. आणि म्हणून मला सांगायचं आहे, लोकांची दिशाभूल करायची. कुठंतरी माझी कंपनी टॉर्पेडो आणि फायर कंट्रोल सिस्टम, एखादा रॉकेट सोडायचं असेल त्याचं तंत्रज्ञान करणारं जे कंट्रोल सिस्टम आहे ती माझी कंपनी तयार करते. ठीक आहे ना, मला अभिमान आहे. मी माझ्या व्यवसायाची सुरुवात डोक्यावर पाटी घेऊन भाजी विकण्यापासून सुरुवात केलेली आहे, शिपायाचं काम केलेलं आहे, हमाली केलेली आहे, योगायोगानं रात्रीचं शिक्षण घेऊन व्यवसायामध्ये प्रवेश केला, तिथं नोकरी केली, तिथं आता व्यवसाय करतो. मी मराठी माणसाला स्वाभिमानाची गोष्ट आहे की मराठी माणसानं उद्योगधंद्यामध्ये येऊ नये का? मग याच्या पोटात का पोट सुचतो? तर कुठेतरी काही संबंध नसताना मी विचारलेला प्रश्न, चेअरमन, माझा जो प्रश्न होता तो माझा एकट्याचा नव्हता. अशा अनेक प्रश्नामध्ये सुप्रिया सुळे पण माझ्या बरोबर होत्या, विजयसिंह मोहिते पाटील, मी, सुप्रिया सुळे, या सगळ्यांचा कॉमन प्रश्न असतो. तुम्हाला माहिती आहे, विधान भवनामध्ये एक प्रश्न आठ लोकांच्या नावावर असतो. म्हणजे याचा अर्थ सुप्रिया सुळेला अर्थ सुप्रिया सुळेला सुद्धा इंटरेस्ट होता का? असे बालिशपणाचे म्हणून मी त्याला उत्तर द्यायचं सोडून दिलंय.
मूळ मुद्दा असा आहे की माझा मला जे काम करायचं, पुणे नाशिक रेल्वेचा जो मी पाठपुरावा करतोय, पाच वर्षात काही झालं नाही. येणाऱ्या पाच वर्षामध्ये मला त्याला पंचवीस हजार कोटी रुपये पाहिजे. हायवेसाठी पंचवीस हजार कोटी रुपये पाहिजे. अनेक हायवे आहेत माझ्याकडे, चाकणचा आहे, तळेगाव आहे, शिक्रापूर आहे, आपलं पुणे नगर रोड आहे, ते सगळे कामं करणं, सोलापूर रोडचे ट्रॅफिक आहे, तिथं फ्लायओव्हर करायचं आहे. ह्याला पंचवीस हजार कोटी, त्या रेल्वेला पंचवीस हजार कोटी, असे पन्नास हजार कोटी रुपये जर हवे असतील तर तिथं नरेंद्र मोदीजींच्या विचाराचाच खासदार निवडून गेला पाहिजे, नाहीतर पुन्हा पाच वर्ष त्या मतदारसंघाचं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आपण सगळ्यांनी सावध राहा. हा आपल्याला भावनेच्या आहारी घेत कोणाच्या तर दुसऱ्याच्या नावावर मतदान मागायला, आता स्वतःची इज्जत राहिलेली नाही, किंमत राहिलेली नाही आहे, कामं दाखवायला काही नाही आहे. मग आता भावनेच्या आहारी जाऊन कोणाला तरी तुटायचं, ह्यांच्या नावानं मला मतदान करा, त्यांच्या नावानं मतदान करा, ठीक आहे, ज्यांच्या नावाचा तुम्ही वापर करता त्यांच्याबद्दल आम्हाला पण आदर आहे, पण मग आमच्या मतदारसंघात आमचा आम्हाला बघूया पहिले. आणि म्हणून या माणसाला पुन्हा थारा देऊ नका. पाच वर्ष आपण मागं राहिलोय, पुन्हा या पाच वर्षामध्ये अशी चूक होता कामा नये. म्हणून येणाऱ्या तेरा तारखेला घड्याळाच्या चिन्हाच्या बाजूचं बटन दाबून मला विजयी करा, एवढीच या ठिकाणी विनंती करून थांबतो. धन्यवाद.